जळगाव जिल्ह्यातील Bhusawal तालुक्यातील साकेगाव हे साकेगाव स्मार्ट व्हिलेज म्हणून ओळख आहे, परंतु गेले एक महिन्यापासून या साकेगावामध्ये पाणी टंचाईची टांगती तलवार आहे. ग्रामपंचायतीने पाणीपुरवठा विभागाचा थकीत केलेला आहे. त्याच निमित्ताने जोपर्यंत पाणीपुरवठ्याचा बिल भरणार नाही तोपर्यंत या साकेगावकरांना पाणी पिण्यासाठी मिळणार नाही. आज आपल्यासोबत काही इथले नागरिक आहे साकेगावचे, या साकेगावचे नागरिकाकडून जाणून घेऊन नेमका या त्यांना किती दिवसापासून पाणी मिळत नाही आहे. सांगा, किती दिवस झाले तुम्हाला?
आम्हाला महिना झाला आम्हाला पाणी नाही भेटत प्यायला.
का बरं?
आम्हाला पाणी नाही भेटत, आम्हाला पाणीच मिळत नाही. आम्ही नदीवर जातो पाणी आणायला.
हां हां.
आमच्या बाया 2-3 बाया पडून गेल्या नदीवर. लय त्रास चालू आहे आम्हाला पाण्याचा. आणि आम्हाला काही आम्ही इकडे तिकडे फिरतो पण कोणी लोक आम्हाला पाणी बी देत नाही. आणि आमच्या गावामध्ये पाणी बी नाही. आमच्या म्हाताऱ्या बायांना पाणी होत नाही.
गावामध्ये पाणी घ्यायला गेलो का नाही तर मोटर बंद करतात लोक.
हा, लय मोटर बंद करता. आम्ही इकडे तिकडे फिरतोय गुंडे घेऊन आणि 2-2 दिवस आमच्या चुली पेटत नाही. आम्हाला लय त्रास चालू आहे पाण्याचा.
येतच नाही पाणी आम्हाला.
का बरं?
काय माहिती काय केलं तुम्ही त्यांनी, कुणी म्हणतात या माटीशी बंद झाली, काय झालं?
काय काय बोलणार तुम्ही?
हा, पाणी आम्हाला पाणी भेटत नाही प्यायला.
हां.
म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया पाणी कुठून आणा आम्ही?
सगळं गाव फिरतो पाण्यासाठी आम्ही.
हा, लय त्रास आहे आम्ही सगळ्या लय दूर जातो आम्ही, कोस कोस पाणी जातो नदीवर.
तुम्ही किती किती लांबून पाणी आणता ते? हां
त्या रोडच्या पलीकडे जातो, होय, 3 रोड ओढून जातो आम्ही.
किती
हां.
3 रोडच्या पलीकडे जातो पाण्याला, बरं पाणीच भेटत नाही आम्हाला.
बरं.
आता आम्ही म्हणतो पाणी चालू करा, ते म्हणतात MIDC बंद आहे,
गावामध्ये गेल्या म्हणजे लोक बंद करतात मोटर.
हां
MIDCचं कर्ज आहे, असं म्हणतात ते.
हां हां
माझं झालं भानगड झाली त्या दिवशी.
बोल.
हां.
मग इथली भांडण झालं.
टँकर वगैरे येतोय का?
हा ट्रॅक्टर आलता, एक ट्रॅक्टर आलता, वर भानगडी झाल्या पाण्याकरता.
बरं. टँकर केव्हा आला होता?
3 का 4 दिवस झाले, 4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
मग त्यापासून आलंच नाही का?
पुरलंच ना पाणी. लोक गावात आमच्या वाड्यात पाणी पुरलंच नाही.
मग
भानगडी केल्या आमच्या लोकांनी, गावामध्ये या गावातल्या लोकांनी आमच्या लोकांची काय झालं म्हणतात
हां हां.
कर्ज झालेलं आहे.
कशावर?
या माटीशीच
आता काय माहिती, पाण्याचं कर्ज झालेलं आहे, पाण्याचं कर्ज दिलं नाही बुवा त्यांनी, MIDC बंद केलेली आहे. मग तुम्हाला आम्ही पाणी कुठलं द्यावा?
असं म्हणतात लोक.
मग तुम्ही पैसे भरा. मग आम्ही काय एवढे पैसे भरू का? 1 करोड 2 करोड.
घरघरी आमची काय फोटो विकणार माणसं आहे ते.
तर आमच्या गावाला एक महिन्यापासून समजा तानेला मारलेलं आहे, कारण लोकांना पण पाणी भेटत नाही आहे. लोक एकदम चिडून गेले. लोक केव्हा काय करतील MIDCवर त्याचं सांगू शकता आम्ही बा नेमकं समजे घ्या, कारण पब्लिकला मालूम आहे. पहिल्या लोकांनी काही ह्या गोष्टीवर लक्ष दिलेलं नाही आहे.
Imtiaz Ahmad, news 18 Lokmat, Bhusawal.